फक्त दोन महिन्यात आपल्या पेडने लाईव्ह डिजिटल चॅनल ला मिळालंय तुमचं प्रेम आणि साथ आता अजून अपडेट्स बातम्या आणि धमाल व्हिडिओसाठी लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा पेडने लाईव्ह तुमचा आवाज तुमचं व्यासपीठ पेडने लाईव्ह thank got bye क्लास केन्ना पासून सुरू केला आणि डान्स क्लासिक माझ्या डान्स क्लासिचे नाव साची डान्स अकॅडमी आणि माझी तीन ब्रांची असा मांद्रे हरमल आणि कोरगाव मांद्रे बॅचीक आम्हाला आता वरस जाऊन गेले तसेच हरमल आणि कोरगाव बॅचीक आम्हाला वरस था था ना हार्डली पाच ते स महिने झाल्यात आणि माझी तिनाय बॅचींची भरगी सो so, ह्या क्लासीक भरतनाट्यम शिकतात भरतनाट्यम आमचं मेन डान्स फॉर्म तसेच आम्ही कल्चरल प्रोग्राम्स करतात थ्रूआउट गोवा भरतनाट्यम डान्स सेमी क्लासिकल डान्स फोक डान्स केन्ना केन्ना रेट्रो वेस्टर्न डान्स पूण आमचो मेन फॉर्म असा डान्स फॉर्म तो भरतनाट्यम तातून आम्ही त्यांचे गांधर्मचे एक्झॅम्स देतात आणि भरग्यां भरतनाट्यमचे शिक्षक दिता टोटल स्टुडंट तुमचे कडेन आमची टोटल तिनाय बॅचीची फिफ्टी प्लस स्टुडंट आसा तुम्ही आम्ही पळला तुमची कला तुम्ही फक्त गोयनच न न्हू न साता समुद्रा पलीकडे पावयला किती सांगू सोदता तुम्ही बाकीचे आता नवीन स्टुडंट येतात त्यांना आता हाय माझ्या टायमार अजून हांव करता माझ्या टायमार तसे म्हणू शकना अजून माझे परफॉर्म करता आणि आता ह्या पन्नास ल्हान ल्हान भुरग्यांक हांव शिकत सो त्यांना शिकयतना एक बरें दिसता मनात की माझी कला हांव आणि इतल्या पावयता मी पावय बऱ्या तरेन नाचपाक हांव शिकयता त्यांचे कला त्यांची पॉलीश करता आणि मेन म्हटलं आता हांव इतल्या भुरग्यांक शिकयता पुढे वचून ती माझ्या इतलीच नाचतली आणि थोडी भुरगीं माझ्याकून बरी नाचतली आणि त्यांना खंय तरी गर्वां सांगू मेळटलें की ही माझी भुरगीं हांकां हाय शिकयलां सो ह्या सगळ्या भुरग्यांक शिकयतना खूप बऱ्या दिसता मना की हांव माझी कला इतल्या लोकांमेन आनी आणि त्या कलेन नांव वयर कर आता तुमचे प्रोग्राम प्रोग्राम आम्ही अजून उत्सावर प्रोग्राम केल्यात तिनार बॅचीचे आणि आता चौथीक आमचे देवडा मांद्रे जो आमची क्लास असा झेडपी हॉल त्याच भगवतीच्या देवळाच्या दोळ्याच्या एक प्रोग्राम असा तसेच कोरगावा आमचा प्रोग्राम असा आणि प्रोग्राम करता दिवाळीक म्हणा नवरात्रेक म्हणा जशी ऑपॉर्च्युनिटीज मिळतात आम्ही प्रोग्राम करतात आणि आम्ही पळतात भुरगीं आता वेगवेगळ्या स्पर्धांनी भाग घेतात वाटेकरी जातात ते वेगवेगळी स्पर्धा असून नृत्य असूं डान्स असूं पण काही जे परिक्षक असतात पण परिक्षक एखादे जर ताचो विद्यार्थी जर ओळखीचं आशिल्लो आणि तो, तो खरी कमी असा झाला त्या बक्षीस दिता असे तुम्हाला दिसता याचे बसता मका समान आता हा रिसंटली हरमला मला नसले की माझीच भरगी असतात थंका एकतर भरगी कशी कर करतात त्यांना दिसता की दिदी खरी असले सांगिनात लिहूनच सांगिनात आणि जी सांगतात त्यांना हा कसे सांगता की ना खबरना एक कोण असा आणि जे जज म्हणून आम्ही एक आमची ड्युटी ती की सगळ्या समान इफ समान त्यांखू ना आणि त्यांच्या समजा एका भग्याचं टेंट खूपच बरं असा आणि दुसऱ्या भरगे मातरी कमी पडत जे त्यांना त्याच प्रमाणे बक्षिसां दिवस जात समजा ते कमी भरग्या वय आता काढले जो त्याचे वेगळे जातले ते असा जो टेलंट खरंच असा त्या काहीतरी मनात व्हाट दिसतले आणि त्या मनात त्या धाकट्या धाकट्या भुरग्यांच्या मनात समजा तसा परिणाम झाला जर पुढे कदाचित ती मेबी ती कला सोडूच शकता सो धाकट्या धाकट्या भरग्यांचे असे परिक्षकांनी तर करचे न जे परिक्षकांच्या खुर्चेर बसता पहिली

डॉक्टर दया ते माझे काम नको माझे काम फक्त ह्या कलेन त्यांना गोडी निर्माण करून द्यायचे की ती पुढे ह्या कलेन स्वतः आपले डिसिजन घेऊ शकते कित्याक हा जेव्हा धाकटे असते मला आता बारा वर्ष झाली हा नसता तर हा जेव्हा धाकटे लागले तेव्हा हाय चितूक नसले की हा पुढे वचून डान्स करून जातले हा पुढे वचून आणि किती करतले ना मला ती कला जेव्हा हा माझी सादर करतले चार घरा फुडे तेव्हा मला एक अशी बरे उमेद दिसताली की हा माझी कला चार लोक येऊन मला येऊन सांगतात की बाय साची तू बरे नसता हा असे म्हणून आणि सध्या हा ही डान्स क्लासच चलयता ही अकॅडमी चलतं तसे ना हा सध्या बी ए एल एल बी शिक्षण पण घेता सो हे शिक्षण आणि ते शिक्षण माझे स्वतःचे शिकव आणि माझ्या भरग्यां शिकवण हा दोन्ही मॅनेज करतात सांगता सो फुढे वचून ह्या धाकट्या धाकट्या भूग्यांची स्वतःची इच्छा असत की त्यांना नृत्यांगणात जाय की त्यांना आणि खच्या क्षेत्रात जाय की त्यांना माझ्यासारखे दोन्ही दोन करू सो ते त्यांची ड्युटी असते यस थँक्यू